जिल्ह्यात वाढत्या दारूच्या व्यसनामुळे सामान्य नागरिकांच्या जीवनात अनेक समस्या वाढू लागल्या आहेत. या घटनेचा सर्वात जास्त फरक महिलांवर होतो. त्यामध्ये आर्थिक समस्या, कौटुंबिक हिंसाचार, सामाजिक नैराश्य अशा अनेक बाबींमुळे त्यांचे जीवनमान खालावले जात आहे. अशातच शाळकरी विद्यार्थ्यांचा देखील व्यसनाधीनतेकडे कल वाढत असल्यामुळे ही चिंता अधिकच गंभीर स्वरूपाची बनली आहे. या प्रकरणाच्या विरोधात ग्रामपंचायत मुर्दोली येथील महिलांनी सरपंचासहित पुढाकार घेऊन ग्रामपंचायतीच्या दारूबंदीचा ठराव पास केला. तसेच दारूबंदी मोहीम राबवली असता गावातील एका व्यक्तीने दारूबंदी समितीच्या महिला पदाधिकाऱ्यांचे केस ओढून हिंसात्मक प्रवृत्ती केल्यामुळे गावातील वातावरण अशांत झाले आहे. या समस्येच्या निराकरणासाठी गावातील महिलांनी दिनांक दहा फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशन गोरेगाव येथे पोलीस निरीक्षक अजय भुसारी यांना निवेदन देऊन सदर समस्येवर तात्काळ कारवाई करून गावात शांतता व सुव्यवस्था कायम करावी अशी मागणी केली.
महिलांचीच मीटिंग ठेवला. दुसऱ्या दिवशी पूर्ण गाववाशाची मीटिंग ठेवला आणि मीटिंगमध्ये आम्ही ठराव घेतला, समिती बनवला.
हं. हं.
सगळ्यांच्या सहमतीनं आम्ही दारूबंदी विषयी ठराव घेतला आणि सगळ्याच्या सहमतीनं समिती बनवला. समितीचे अध्यक्ष सचिव पण निवडला आणि पाच तारखेला आम्ही पोलीस स्टेशन गोरेगाव येथे आपला निवेदन पण दिला.
हं. त्या निवेदनात पोलीस अधिकारी साहेब काय बोलले?
त्यांनी म्हणला की दारूबंदीविषयी तुम्ही निवेदन दिल्या तर त्यानंतर तुम्ही दारूबंदी गावामध्ये फिरल्या तर कुणाच्या घरी घुसायचा नाही, तुम्हाला आरोप लावू शकतात, हे आम्हाला त्याने निवेदन दिलं.
हं. तुमचं नाव?
माझे पूर्ण नाव संगीता विनोद मडावी आहे.
अच्छा, कुठे राहता?
मी मुरदोलीला राहते.
अच्छा, काय समस्या होती?
समस्या म्हणजे आमच्या महिलांची समस्या दारूबंदी झाली पाहिजे.
अच्छा, हे कधीपासून तिथे सुरू आहे?
दोन तारखेपासून सुरू आहे.
अच्छा, अ, अ, दारू बंद दारू अ, सुरू असल्यामुळे तुमच्या गावात काय समस्या आहेत?
समस्या म्हणजे दारू पिऊन येतात सायंकाळी लोक, महिलांना त्रास आहे खूप. आता मुलं मोठे जेंट्स लोक तर पितात, पण येणारे येणारे ते लहान पिढी आहे ना, त्यांना पण खूप त्रास आहे.
हां. अच्छा, म्हणजे
ते पण शिकले आहेत मुलं दारू प्यायला.
म्हणजे शाळेतील मुलं किंवा कॉलेज वर्गाचे जे मुलं आहेत त्यांचे अ, त्यांचं सुद्धा दारूकडे अ, वळणे अ, झालंय का?
हो. हो हो लक्ष आहे.
अच्छा. हां, बोला बोला. तुमचं नाव?
माझं नाव याचना संतोष कटरे आहे.
अच्छा, दारूबंदीविषयी काय समस्या आहेत आपल्या?
सर, समस्या म्हणजे कसं, मला मला त्रास नाही आहे, माझ्या घरच्या व्यक्ती नाही पेत आहेत, पण गावातील महिला, जसं मी गावात राहते, महिलांना खूप त्रास आहे. आणि महिलांच्याकडे कसं दारू पितात लोक, घरी मारपीट होते, वाद होतात घरी आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष नाही राहत, घर घरी पती पत्नीमध्ये वाद निर्माण होतात. मग महिला आमच्याकडे सांगतात की नाही आमच्या क असे तसं झालं, म्हणून सर्व महिलांनी मिळूनच हा निर्णय घेतला की आपण हा त्रासाला आता कंटाळून महिलांनी हा निर्णय घेतला की दारूबंदी केली पाहिजे. आणि त्या स- सर्व महिला सरपंच मॅडमकडे गेल्या आणि त्यांनी मागणी केली सरपंच मॅडमकडे की आम्हाला दारूबंदी आमच्या गावात झाली पाहिजे आणि गावाच्या भविष्यासाठी, जेणेकरून भावी पिढी आहे ती पिढी दारूकडे वाटचाल न करता आपल्या मुलांचं भविष्य बरबाद न होता त्यांनी महिलांकडे मागणी केली. तर मग सरपंच मॅडमनी होकार देऊन पूर्ण ग्रामपंचायतची मीटिंग घेतली आणि सर्व गावकऱ्यांचा सहमत असून सहमत घेण्यात आला आणि ठरावही पारित करण्यात आला. त्याच्यानंतर दारूबंदी ह्या विषयावर महिलांनी काम करायला सुरुवात केलेली आहे.